नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोरोना संदर्भातल्या मुलाखती आपण जवळपास गेले महिनाभर घेतोय वर्क फ्रॉम होम, आणि खूप लोकांना असा प्रश्न पडलाय की या सगळ्याचा जगावर काय परिणाम होणार, आंतरराष्ट्रीय संबंधांवर काय परिणाम होणार. खूप लोकांनी कमेंट्स मधून आणि इन पर्सन आम्हाला कळवलं की काही करून तुम्ही यावरच्या एक्सपर्ट्सना बोलवा, आणि खूप जणांनी ज्यांचं नाव रेकमेंड केलं ते आज आपल्याशी बोलतायत संदीप वासलेकर सर. सर, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
संदीप सरांचा इंटरव्ह्यू Thinkbankवर खूप लोकांनी बघितलाय, अजूनही तो बघतायत, नुकताच तो व्हायरलही झालेला.
नमस्कार.
तर संदीप सरांशी आपण आज बोलणार आहोत की कोरोनामुळे जगात काय बदललंय, काय बदल होऊ शकतायत, ते कसं बघतायत या सगळ्याबद्दल. सर, माझा पहिला प्रश्न ऑब्वियस आहे, तुम्ही जवळपास साठ सत्तर देशांशी संपर्कात असता, आजही असाल जरी तुम्ही घरी असलात तरी, काय चालू आहे नक्की जगात? आम्हाला हॉर्सेस माउथ ऐकायचं आहे की जग कोरोनाला कसं फेस करत आहे.
कोरोना ही जी म्हणजे एक प्रकारची जी साथ जी आलेली आहे, तर त्याला उत्तर काय, त्याच्यावरती लस कधी मिळणार, त्याच्यावरती औषध कधी मिळणार, हा जो प्रश्न आहे हा संपूर्ण जगाला भेडसावतोय.
हो.
आणि ह्यात सगळ्यात भीतीची गोष्ट अशी की ह्याच्यामध्ये कितीही तुम्ही आटोकाट प्रयत्न जरी केले तरी देखील कमीत कमी एक दीड वर्ष तरी तुम्हाला ह्याच्यावरती लस किंवा औषध मिळू शकत नाही. आणि जर का ते एक दीड वर्षात मिळणार नसेल तर मग पुढचं वर्ष दीड वर्ष दोन वर्ष जग कसं टिकेल? आणि नुसतंच ते औषध शोधून म्हणजे तेवढ्यापुरतंच हा प्रश्न मर्यादित नाहीये, ते जगभरच्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या पोहोचण्यामध्ये देखील वेळ लागतो. तर सगळ्यांना हा जो वैज्ञानिक प्रश्न आहे हा सगळ्यांना सगळ्यात महत्वाचा वाटतो. अर्थात ह्यामुळे बऱ्याच देशांनी असं ठरवलं की ह्याला एक उत्तर म्हणजे ही चेन तोडायची, याची साखळी तोडायची, आणि साखळी तोडायची म्हणजे लॉकडाऊन करायचा. आता लॉकडाऊन करायचा म्हणजे त्याचा आर्थिक दुष्परिणाम खूप होतात आणि याशिवाय इतर अनेक परिणाम होतात. उदाहरणार्थ ब्रिटनच्या हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये ह्याच्यावरती चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी असं म्हणजे एक विषय धरला होता की ह्यामुळे आर्थिक दुष्परिणाम होतील तर सगळ्यांना माहिती आहे, पण मानसिक जे एक दुष्परिणाम होतील ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतील. आणि दुसरं म्हणजे आता आपण कोरो कोरोना व्हायरस पॅन्डेमिक म्हणतो, पण पुढे अँझायटी पॅन्डेमिक येऊ शकतो. म्हणजे लोकांना चिंतेने ग्रासून एक अँझायटी पॅन्डेमिक, त्याबद्दल इतर कोणी जास्त विचार करत नाही, पण ब्रिटनच्या संसदेमध्ये यावरती चर्चा झाली होती. पण अर्थात आर्थिक दुष्परिणाम तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत की होऊ शकतात. तर आता हे एक दीड वर्ष ह्याचं बॅलन्सिंग कसं करायचं की एकीकडे तर औषध शोधायला वेळ लागेल, दुसरीकडे आर्थिक परिणाम आहेत, तिसरीकडे मानसिक परिणाम आहेत. तर
Sample complete. Ready to continue?